नमस्कार, मी निशिगंधा, Nishigandhachi Mejwani या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. पौष्टिक खा आणि स्वस्थ राहा. तर सर्वप्रथम सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अगदी काही दिवसातच आपल्या लाडक्या बाप्पाचे आगमन होणार आहे. बाप्पाच्या येण्यामुळे आपल्या सर्वांच्याच आयुष्यात सुख, समृद्धी आणि आनंद नांदो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आज आपण बनवणार आहोत बाप्पाच्या आवडीचा पदार्थ ukadiche modak. तर हे ukadiche modak कसे बनवायचे ते आज आपण पाहूयात. सर्वप्रथम आपण मोदकाचे पीठ कसे करायचे ते पाहूयात. मी इथे 1 किलो आंबेमोहर तांदूळ घेतला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही जुना आणि सुगंधी तांदूळ वापरू शकता. हे तांदूळ मी स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा धुवून निथळून घेतले आहेत. आता हे तांदूळ मी सुती कापडावर सावलीमध्येच सुकवून घेत आहे. हे तांदूळ एका दिवसातच छान असे सुकले जातात. तांदूळ सुकल्यावर गिरणीतून तांदळावरच तांदूळ दळून आणावे. 3 वाट्या ओल्या खोबऱ्याचा चव, 1.5 वाटी बारीक चिरलेला गूळ, खोबऱ्याचा चव जितका भरेल त्याच्या निम्मा गूळ घ्यायचा आहे. 2 वाट्या मोदकासाठी बनवलेले तांदळाचे पीठ, 3 ते 4 चमचे साजूक तूप, 1 चमचा भाजून घेतलेली खसखस, 1 चमचा वेलची पूड, खिसून घेतलेले बदाम. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स वापरू शकता. जायफळ आणि केशर, केशर ऑप्शनल आहे, तुम्हाला हवे असेल तर तुम्ही वापरू शकता. आता आपण मोदकाचे सारण करून घेऊया. तर त्यासाठी मी कढई गॅसवर ठेवली आहे. आता त्यामध्ये मी खोबरे टाकून घेत आहे. मी इथे गॅस मंद आचेवरच ठेवला आहे. आता यामध्ये आपण 2 चमचे साजूक तूप घालून घेऊयात आणि छान असे परतून घेऊयात. आता यामध्ये आपण गूळ घालून घेऊयात. आता आपण हे मिश्रण एकसारखे हलवून घेऊयात. गॅस मंद आचेवरच ठेवायचा. आता इथे हळूहळू आपला गूळ विरघळू लागला आहे. तुम्ही इथे बघू शकता 2 ते 3 मिनिटात गूळ चांगला विरघळलेला आहे. खिसून घेतलेले बदाम घालून घेऊयात. मोदकाचे सारण आपले छान झाले की मोदक सुद्धा छान होतात आणि चवीला सुद्धा मस्तच लागतात. सारणातील ओलसरपणा कमी होईपर्यंत सारण आपल्याला एकसारखे हलवत राहायचे आहे.
सुरुवातीला खोबरं त्यातील ओलसरपणा कमी होईपर्यंत साधारण 1 मिनिटभर छान असं परतून घेतलं की सारण तयार व्हायला खूप जास्त वेळ लागत नाही. इथे मी सारण 3 ते 4 मिनिट छान छान असे परतून घेतले आहे. तुम्ही ते बघू शकता, सारणातील ओलसरपणा कमी झालेला आहे. आता हे सारण मोदक बनवण्यासाठी परफेक्ट झालेलं आहे. आता यामध्ये आपण खसखस टाकून घेऊयात आणि वेलची पूड आणि थोडे जायफळ खिसून घेत आहे. आता हे मिश्रण आपण छान असं परतून घेऊयात, म्हणजे वेलची पूड, खसखस व्यवस्थित सगळीकडे लागेल. आता मी गॅस बंद करतेय. सर्वात शेवटी आपण खसखस, जायफळ आणि वेलची पूड टाकून घेतली की त्याचा स्वाद सारणामध्ये चांगला उतरतो. आता हे सारण थंड होण्यासाठी बाजूला काढून ठेवूयात. सारण थंड होईपर्यंत आपण मोदकाची उकड काढून घेऊयात. तर त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली आहे. इथे मी 2 वाट्या मोदकाचे पीठ घेतले आहे. त्याच वाटीने मी इथे 2 वाट्या पाणी घेत आहे. आता आपण यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालून घेऊयात. आता यामध्ये तुम्ही चिमूटभर मीठ सुद्धा वापरू शकता. आता गॅस मध्यम आचेवर ठेवून पाण्याला छान उकळी आणूयात. पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बारीक करून मोदकाचे पीठ टाकून घेऊयात आणि एकसारखे हलवून घेऊयात. आता गॅस बंद करून 10 मिनिटं चांगली वाफ काढून घेऊयात. 10 मिनिटं झालेली आहेत. आता ही उकड आपण ताटामध्ये काढून घेऊयात. उकड गरम असल्यामुळे मी पेल्याच्या साहाय्याने चांगले मळून घेत आहे. उकड कोमट झालेली आहे, त्यामुळे मी हाताने छान अशी मळून घेते.
तुम्ही इथे बघू शकता ही उकड मी बऱ्यापैकी मळून घेतलेली आहे. तुपाचा हात घेऊन पीठ छान असे मळून तुम्ही इथे बघू शकता की मी पीठ छान असे मळून घेतलेले आहे. आता आपण याचे मोदक तयार करायला घेऊयात. आता आपण मोदक तयार करण्यासाठी आधी हाताला थोडे तूप लावून घेत आहे. आता आपण याचा एक छोटा गोळा घेऊयात. साधारण मी छोटा लिंबा एवढा गोळा घेतलेला आहे. आता हा गोळा मी थोडासा किंचित प्रेस करून घेते. इथे अंगठा आणि बोटांच्या साहाय्याने मी पारी गोल फिरवून घेत आहे. अंगठ्याने थोडे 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 हलक्या हाताने प्रेस करत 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 ही वाटी मी तयार करून घेते. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही ही पारी करू शकता. वरच्या ज्या कडा आहेत त्या पातळ करायच्या आहेत आणि खालचा जो भाग आहे तो किंचितसा जाडसर ठेवायचा आहे. या पिठाची उकड जरी थंड झाली ना तरी सुद्धा मोदक छान असे वळले जातात. तुम्ही इथे बघू शकता पारी करून तयार आहे. आता आपण याला कळ्या पाडून घेऊयात. ह्या कळ्या करताना आपण अंगठा, अंगठ्याच्या शेजारील बोट आणि मधले बोट या तीन बोटांचा आपण वापर करणार आहे. घेऊ शकता. तुम्ही इथे बघू शकता कळ्या पाडून झालेल्या आहेत. आता यामध्ये आपण सारण भरून घेऊयात. सारण भरपूर भरायचे आहे. आता बोटांच्या साहाय्याने एक एक पाकळी अशी हळूहळू पाकळ्या अशा जुळवत आणायच्या आहेत. एकदम आणण्याचा प्रयत्न करायचा नाही, हळूहळूच ही प्रोसेस करायची आहे. बघू शकता की किती सुंदर असा मोदक तयार झालेला आहे. आता या मोदकाला खालील बाजूस तूप लावून आपण ताटामध्ये ठेवूयात. आता आपण पोळपाटावर ही पारी लाटून घेऊयात.
तुम्ही इथे बघू शकता, मी इथे तुपाचा जरासुद्धा वापर केला नाही. पोळपाटाला पीठ आपले चिटकतही नाही, त्यामुळे तुम्ही इथे पिठाचा नाही वापर केला किंवा तुपाचा नाही वापर केला तरी देखील चालू शकतं. पातळ पारी लाटून घ्यायची आहे. पारी लाटून झाली आहे. आता आपण ह्याच्या कळ्या पाडून घेऊयात. 21 कळ्या झालेल्या आहेत, आपण त्या मोजून बघूयात. मी इथून सुरुवात करते. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 आणि 21. आता यामध्ये आपण सारण भरून घेऊयात. या कळ्या आपण एकाच डिरेक्शननी फिरवून घेऊयात. आपण मोदक उकडून घेऊया. इथे मी चाळणीवर केळीचे पान ठेवून घेतलेले आहे. जर तुमच्याकडे केळीचे पान नसेल तर तुम्ही डायरेक्ट चाळणीला तूप लावून घेऊ शकता, जेणेकरून आपले मोदक खाली चिकटणार नाही. तर आता मोदक उकडण्यासाठी मी पाणी गरम करत ठेवले आहे आधीच. तुम्हाला ज्या भांड्यामध्ये मोदक उकडायचे आहेत त्या भांड्यामध्ये तुम्ही पाणी गरम करण्यासाठी ठेवू शकता. आता यावर मी थोडे थोडे केशर ठेवून घेते. आता या भांड्यामध्ये आपण मोदक उकडण्यासाठी ठेवूयात. आता झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटं मध्यम आचेवर चांगले वाफलून घेऊयात. 15 मिनिटं झालेली आहेत. आता आपण गॅस बंद करूयात आणि मोदक कसे झाले आहेत ते पाहूयात. वाव, किती सुंदर दिसतायत ना मोदक, अगदी सुबक आणि आकर्षक दिसत आहेत. बाप्पाच्या आवडीचे ukadiche modak तयार आहेत. हे मोदक मऊ, लुसलुशीत आणि खाण्यासाठी अप्रतिम लागतात. गरमागरम मोदक आणि त्यावर साजूक तुपाची धार म्हणजे तृप्त मनाचे सुख. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की सांगा आणि आपल्या प्रतिक्रिया अवश्य कळवा आणि आपल्या चॅनेलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत पौष्टिक खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.